नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. तो थोडा घाबरत घाबरतच बोलला, जावई बापू, राग येणार नसल तर याक बोलू का हो? बोला ना मामा, शहाजी बाळशीरामकडे बघत आदरानं म्हणाला. बाळशीराम हात जोडून अतिशय काळजीच्या स्वरात विनंती करू लागला, जावई बापू, मपल्या लेकीला लई कवळ्या वयातच लई वाईट दिस बघावं लागलं. 10व्या वर्षीच ती रांडाव झाली. पहिलं लगीन लावून दिल्यापासनं तिनं लई सोसलं, पण कधी आम्हाला बी कळून दिलं नाही. महिन्याच्या आतच तिचा पहिला नवरा मेला. त्यात तिचा काय बी दोष नव्हता. नियतीनं घात केला. तिला आता तुमच्या हवाली करतोय. मपल्या काळजाच्या तुकड्याला चांगला जीव लावा. अजिबात काळजी करू नका मामा, बाळशीरामचे हात हातात घेत शहाजी धीर देत म्हणाला. अजून याक जावई बापू, पहिल्या लग्नावरून आणि तिच्या नवऱ्याच्या मरणावरून तिला दुखावलं नाही तर लई बरं होईल. लेकीच्या सुखासाठी बाप विनवणी करून बोलत होता. म्या तर कधीच दुखावणार नाही, पण मपले आई बाप बी लई जीव लावतील तिला. बाळशीरामचा जीव हलका झाला. काळजी कमी झाली. त्याच्या डोळ्यात पोरीचा चांगला भविष्यकाळ चमकू लागला. रानातली झाडं, झाडांची पानं, फुलं, पक्षी, बांधावरची बारकाली झुडपंसुद्धा पारूच्या बाजूनं उभी राहतील असं बाळशीरामचं मन सांगू लागलं. आनंदाच्या आणि अभिमानाच्या भरात तो विहिरीत डोकावून सांगू लागला, पोर कामाला वाघीण हाय, ती कुठंच कमी पडायची नाही. समद्या रानाचं सोनं करीन. व्हय, ते पाहिलं रातच्यालाच. लगीन लागायच्या आधीच ती तिच्या सासूच्या मदतीला न सांगता धावून गेली. हे ऐकून शहाजी खूप समजूतदार आहे याची बाळशीरामलाही जाणीव झाली. तो पुन्हा म्हणाला, जावई बापू, शंकरला अजून पोर स्वार नाही काय? शहाजीचा आवाज थोडा जड झाला. तो सांगू लागला, त्याची पहिली बायको बाळंतपणात गेली, नाहीतर त्याचं पोर 7-8 वर्षाचं झालं असतं आता. बाळशीरामला वाईट वाटलं. तो म्हणाला, अरर, मग ही मागून केली का? व्हय, ही इथल्याच गावातली हाय. 2 महिन्यानं होईन तिला बाळ. दोघंही बोलत बोलत रानातून घरी निघाले. पूर्व दिशेला पाऊस फुटला होता. आडोसा पाहून दोघंही थोडा वेळ तिथं थांबले. आभाळ रितं झालं. बाळशीरामचंही मन मोकळं झालं. दोघंही घरी पोहोचले. रंग्या निवांत गप्पा हाणीत बसला होता. झाक्या टाकून तो दमत नव्हता. न्याहाऱ्या झाल्या. पारू सकाळी उठल्यापासून जमेल तशी सासूला कामात मदत करीत होती. ती पाणी बिनी फेकायला बाहेर आली की भावकीतली शेजारची लोकं तिच्याकडं टकामका बघत होती.
उनकलली. रंग्याचे चिलमीचे 2 बार उडवून झाले होते. तरी पुन्हा चिलमीत गांजा भरून बार उडवण्याची संध्याकाळची तयारीसुद्धा सुरू झाली होती. कोंबड्या वट्ट्यावर जमू लागल्या होत्या. दिवस मावळला तरी अजून आपल्याला का डालून टाकलं जात नाही ह्या विचारात कोंबडीची छोटी छोटी पिल्लं आपापल्या आयांच्या पंखाखाली भेदरून लपून बसली होती. दिवसभर रानावनात पोट भरण्यासाठी पायपीट करून दमलेली गुरंढोरं गोठ्यात येऊन रवंथ करत उभी होती. शेजारच्या काटे वस्तीवरली चांगल्या स्वभावाची 4-5 माणसंही लग्नासाठी घरात येऊन बसली होती. चिमणी स्वतःचा जीव जाळून घराला उजळवण्याचा प्रयत्न करत होती. कोंबड्या डालायची 2 मोठाली डाली घरात आणून ठेवली होती. शंकरची लगबग सुरू होती. पावसानं उघडीप दिली होती, पण हवेत चांगलाच गारवा निर्माण झाला होता. पारुशी चौथं लग्न लावण्यापूर्वी प्रथा परंपरा पाळून शहाजीचं लग्न रुईच्या झुडपासोबत भर दुपारीच लावलं गेलं होतं. कारण त्याच्या आधी 3 बायका मेल्या होत्या अन जिच्याशी चौथ्यांदा लग्न होणार होतं तीही विधवा होती. बामणानं सांगितल्याप्रमाणे रूढी प्रथा पाळून सगळं चालू होतं. रात्रीचा स्वयंपाक झाला. शंकर पुन्हा बामणाला आणायला गावात गेला. बामण खांद्याला बाडाची पिशवी अडकवून घरात आला. लग्नविधीची सगळी तयारी झाली होती. पावसात भिजलेलं लुगडं चोळी पारूनं वाळवून चोळून ठेवलं होतं. ती बकुळाचे सुजलेले पाय हळूहळू दाबत बसली होती. अनसाबाई हे सगळं बघून हरकून जात होती, सुखावत होती. मनातल्या मनात म्हणत होती, एक दिस नाही झाला घरात येऊन ह्या पोरीला, तर किती पोटात शिरून राहायला लागली ही पोर. शहाजी, बाळशीराम, बाजीराव, रंग्या अन बामण इकडच्या तिकडच्या गप्पा मारून रात्रीच्या तिसऱ्या प्रहराची वाट बघत बसले होते. रातकिड्यांची किरकिर वाढत होती. तिसरा प्रहर लागल्यावर पारूला बोलावण्यात आलं. खाली मान घालून ती माणसांसमोर आली. समोर उभी राहिली. शंकरनं कोंबड्या डालायची दोन्ही मोठाली डाली घराच्या मध्यभागी आणून उलटी ठेवली. बामणानं शहाजीला एका मोठ्या डाल्यात उभा राहायला सांगितलं. तो उभा राहिला. पण डाल्याचा घेर मोठा असल्यानं पारूला मात्र त्याच्या समोरच्या डाल्यात नऊवारी लुगडं सावरून पाय ठेवता येईना. त्यामुळं बाळशीरामनं पारूला उचलून शहाजीच्या समोरच्या डाल्यात उभं केलं. डाली थोडी डगमगू लागली. पारूसाठी हे सगळं नवीनच होतं, पण हे नेमकं काय चाललंय हे विचारायची मुभा मात्र नव्हती. ती पूर्णपणे गांगरून गेली. जे चाललंय ते आपल्या भल्यासाठीच चाललंय असा विचार ती करत होती. बामणानं सांगितल्याप्रमाणे सगळी तयारी झाली. लग्नविधी सुरू असताना बायांच्या हातातल्या बांगड्यासुद्धा वाजू नयेत म्हणून त्यानं अनसाबाई, धुरपदान, बकुळाला आधीच घराबाहेर जायला सांगितलं होतं.
आता घरात पारू सोडली तर फक्त पुरुष माणसंच उरली होती. हा सगळा प्रकार पाहून बाळशीराम मात्र मनातून हळहळत होता. एवढ्या लहान वयात लेकीच्या नशिबी आलेले असे विचित्र भोग पाहून त्याचा जीव गहिवरून येत होता. पण सगळं सहन करण्याशिवाय त्याच्याजवळही दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. रंग्याला मात्र झोप आवरत नव्हती. जोराची जांभई देता देताच त्यानं विचारलं, काय राहिलंय आता? उरका लवकर लवकर. भावकीतलाच एकजण म्हणाला, व्हय व्हय, झालं झालं पाहुणं झालं. बामण धोतराचा सोगा आवरत दरवाजात जाऊन सूचना करू लागला, बायांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, आतमधी लग्नविधी सुरू असताना बाहेरच्या बायांनी बांगड्या वाजवायच्या नाहीत. त्या वाजल्या तर अपशकून होईन बरं का. खरं तर ज्या बांगडीच्या पोटी मनुष्याचा जन्म होतो, मानवाचा वंश वाढतो, त्याच बांगडीच्या आवाजानं अपशकून होतो हा गैरसमज पारूच्या काळजाचा ठाव घेणारा होता. बामणानं पारूलाही तेच समजून सांगितलं. तिनंही मान डोलावली. स्वतःच्या लग्नात सुद्धा स्वतःचीच बांगडी वाजू नये याची काळजी घ्यायची वाईट वेळ तिच्यावर आली होती. ज्या हिरव्या बांगड्यांच्या किनकिनीमुळं स्त्रीचं आयुष्य हिरवंगार होत असतं, त्याच बांगड्यांना अशा मंगलप्रसंगीसुद्धा किनकिनायची मुभा इथल्या अनिष्ट रूढी परंपरा देत नव्हत्या. तिच्या हातातल्या बांगड्यांना मुक्या मुक्याच स्वतःच्या भविष्याची नांदी ऐकावी लागणार होती. बामणानं मंत्र सुरू केले. त्यानं शहाजीच्या हातात गाईच्या शेणाचा गोळा दिला. त्यावरून गोमूत्र फिरवलं. शहाजीनं स्वतःच्याच तळहातावर शेण पसरवलं. त्यात गोमूत्र कालवलं. नंतर त्याच हातानं तो पारूच्या कपाळाला हळूहळू शेण चोळू लागला. अख्खं कपाळ शेणानं भरून गेलं. आपल्या कपाळाला शेण का लावत आहेत हे पारूला समजेना, पण जे चाललंय ते ती फक्त बघत होती. बामणानं सांगितल्याप्रमाणे मेणाच्या जागी जिथं गोंदण केलं होतं तिथल्या जागेवर 5 वेळा शहाजीनं शेण चोळलं. त्यानंतर गोमूत्रानं कपाळ 5 वेळा स्वच्छ केलं. स्वतःच्याच गळ्यातल्या उपरण्यानं त्यानं पारूचं कपाळ पुसलं. त्यावर 5 वेळा मधाचं बोट फिरवलं. मंत्रोच्चार सुरूच होते, पण ते कुणाला कळत नव्हते. कपाळ जुन्या बंधनाला झटकून पुन्हा नव्यानं उजळून निघालं. कंदिलाच्या उजेडात पारूचं कपाळ पुन्हा झळाळलं. त्यानंतर शहाजीनं तिच्या कपाळाला आधी मेण लावलं. नंतर कुंकवाच्या लाकडी करंड्यातून नवीन कुंकू तिच्या कपाळाला लावायला सुरुवात केली. 5 वेळा कुंकू लावताना तिच्या नाकावर थोडंसं कुंकू सांडलं, पण सांडलेलं कुंकू बांगडी वाजल म्हणून तिनं तसंच ठेवलं. अंधुक प्रकाशात लाल जर्द कुंकू काळ गडद दिसू लागलं.
त्यानंतर एक जुनं उपरणं घेऊन बामण अन शेजारच्या एका माणसानं नवरा नवरीच्या दोन्ही डाल्यांच्या मधोमध अंतरपाट धरला. बाजीराव अन शंकर भिंतीला टेकून हे सगळं बघत होते. पारू अन शहाजी हात जोडून दोघंही सुखी संसाराच्या गोड कल्पनेच्या विचारात गढून गेले होते. नव्यानं उभं राहण्याच्या दोघांच्याही मनात विचार सुरू होता. मंगलाष्टकं सुरू झाली. फक्त बामणानंच 5 उलटी मंगलाष्टकं म्हणून लग्न लागलं. कुणीच अजिबात टाळ्या न वाजवता लग्न लागल्याचं दोघांनी गुपचूप सांगून एकमेकांच्या गळ्यात हार घालायला सांगितलं. पांढऱ्या चाफ्याच्या फुलांचे हार काळ्याकभिन्न रात्री एकमेकांच्या गळ्यात घातले गेले. अशा प्रकारे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी पारूचा म्होतूर लागला. बाहेर शिंगाड फुंकलं गेलं. शिंगाडाचा आवाज ऐकून वाडीतली कुत्री बावरून भुंकायला लागली. जनावरं गांगरली. बाहेरल्या बायका घरात आल्या. रातकिड्यांची किरकिर वाढलीच होती. उद्या द्याज मिळल म्हणून रंग्या मनातल्या मनात हसू लागला. तुळसा तिथं नसूनही पारूच्या हातातल्या बांगड्यांमधून किनकिनत राहिली. बाळशीराम हात पसरून लेकीच्या सुखाचं दान अंधाराच्या राजाकडं मागू लागला. पहिल्या 3 बायका मेलेल्या एका पुरुषासोबत एका महिन्याच्या आतच संसार मोडलेल्या मुलीचा म्होतूर लावला गेला. नवा गडी नवं राज्य सुरू झालं. कोंबड्या डालून ठेवायच्या डाल्यात उभं राहून दोघांचंही नवं आयुष्य सुरू झालं. सगळी माणसं पेंगुळली होती. अंथरुणावर अंग टाकून पडल्यावर धुरपदा आणि अनसाबाई बोलायला लागल्या. रंग्या घोरू लागला. बाळशीराम वरच्या आड्याकडे बघत सुटकेचा निश्वास टाकून शांत पडला होता. शहाजी आनंदी होता, पण त्याला झोप मात्र लागत नव्हती. पारूचाही लवकर डोळा लागेना. ती झोपेतच हळू आवाजातच हुंदके देऊ लागली. अंधारात काहीच न बोलता सगळं ठीक होईल असं अनसाबाई फक्त प्रेमाच्या हाताच्या प्रेमळ स्पर्शानं तिला सांगू लागली. तिच्या जीवनातला अंधार दूर होऊन नवीन उजेड तिचं आयुष्य उजळून टाकील असा विश्वास अनसाबाईंना ती देऊ लागली. गोधडीवर पडल्या पडल्या त्या दोघी सासू सुनांचा मायेनं ओतप्रोत भरलेला मूकसंवाद बराच वेळ सुरू राहिला. पारूलाही सासूच्या रूपात स्वतःची आई दिसू लागली. दुसरं लग्न तर लागलं, पण आता लेकीच्या आयुष्यात पुढं काय वाढून ठेवलंय ह्याचा विचार बाळशीरामला झोपेपासून दूर नेत होता. उरली सुरली रात्र वैरी झाली होती. बाप लेकी दोघंही नुसते रात्रभर कूस बदलत राहिले. कोंबडा आरवला. घरोघरी जाती घरघरू लागली. खराटे गोठे झोडू लागले. मोतूर लावल्यानंतरचा पहिल्या दिवसाचा सूर्य आशेची नवी किरणं घेऊन दारात हजर झाला. सकाळी लवकर उठून बाळशीराम, रंग्या आणि धुरपदा पुन्हा घरी परतण्यासाठी आवरू लागले. रंग्यानं ठरल्याप्रमाणे 10 मन गहू आणि 200 रुपये असं द्याज घेतलं.
द्याजापोटी मिळालेली गव्हाची पोती गाडीत भरली. वांग्याचं भरीत अन भाकर फडक्यात बांधून निघायची तयारी झाली. खरं तर लेकीची सासरी पाठवणी करताना रडणारा बाप लेकीच्या सासरी लेकीचा म्होतूर लावून परत माघारी फिरताना डोळ्यात पाणी आणून अंगणात गहिवरून उभा राहिला होता. लेकीच्या पाठवणीऐवजी लेकच बापाची पाठवणी करण्यासाठी त्याच्यासमोर उभी होती. रंग्या अन धुरपदा घाई करत होते. पारू बाळशीरामच्या जवळ गेली. पाया पडणाऱ्या पारूला उठवत अतिशय मायेनं तिच्या डोक्यावरून हात फिरवत कंठ दाटल्या स्वरात तो म्हणाला, पोरी, सुखी राहा. आपल्या घराण्याचं नाव मोठं कर. आता हेच तुपलं माहेर अन हेच तुपलं सासर. पारूला हुंदका आवरेना. तिच्या खांद्याला धरून अन्साबाईनं तिला धीर दिला. आईच्या मायेनं समजावलं. तुमच्या पोरीला तिच्या आईची आठवण येऊन देणार न्हाय मी. असं म्हणून अन्साबाईनं बाळशीरामला धीर दिला. ह्याच आनंदात गाडी ढळली. पारूचा खराखुरा देव लांब लांब जाऊ लागला. ती सगळा भूतकाळ डोळ्यात गोळा करून आसवांच्या अभिषेकानं आपल्या प्रिय बापाची मनातल्या मनात पूजा करू लागली. ती जागच्या जागी थिजून गेली. शहाजी, शंकर, बाजीराव, अन्साबाई, बकुळा अन पारू ह्यांचं भरलेलं घर बघत शहाजीच्या चुलत्याचं घर मनातल्या मनात चरफडू लागलं. शहाजी 40 वर्षांचा असूनही त्याला तरणीताठी बायको मिळाली होती. त्यामुळं त्याचा चुलत भाऊ अन त्याचं अख्खं घर मनातून त्याच्यावर जळू लागलं. एकतर बकुळाच्या पोटात बाळ वाढत होतं. त्यामुळं वंशाला दिवा मिळतो की काय ह्याची त्यांना काळजी वाटत होती. शहाजीच्या आधीच्या बायका तर खानदानाला वारस न देताच मेल्या होत्या. अन आता ह्या बायकोनं जर वारसाला जन्म दिला तर आपल्या घशात घालायला मिळणाऱ्या 8 एकर जमिनीसोबत शहाजीच्या वाट्याची फक्त खायला म्हणून घेतलेली त्याची 2 एकर जमीनसुद्धा आपल्याला लुबाडता येणार नाही म्हणून त्याच्या ह्या लग्नानंतर जळफळाट आणखीनच वाढत गेला. शहाजी अन पारूचा नव्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला. नव्या कोऱ्या वाटा गवसल्या होत्या. नवी दिशा गवसली होती. अख्खं घर आनंदात बुडालं होतं. सगळेजण पारूला लेकीसारखंच वागवू लागले होते. पारूचं सुख ओसंडून वाहत होतं. सुखाची कणसं डोलू लागली होती. तिच्या जगण्याला अर्थ प्राप्त झाला होता. आपल्या बापानं आपल्या आयुष्याचं कल्याण करून दिलं ह्याच विचारात तिचा प्रत्येक दिवस उगवत होता आणि मावळत होता. माहेरचं नाव राखावं, मोठं करावं यासाठी एक स्त्री म्हणून जे जे करायला हवं ते ते सगळं करण्याचा ती प्रयत्न करत होती. आता खऱ्या अर्थानं पारू नांदू लागली होती. जुनी पाटी पुसून नव्या पाटीवर सुखाची मुळाक्षरं गिरवू लागली होती. पोरीच्या जिनगानीचं सोनं झालं म्हणून तिकडं तुळसा अन बाळशीरामही बिनघोर झाले होते.